शेतकऱ्यांना नमस्कार. <clears throat> बबनराव लोणीकर यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हे आमदार आहेत, यांनी आपल्या जाहीर भाषणामध्ये शेतकऱ्यांचा अवमान केला आहे, अपमान केला आहे. महिलांना हे देतो, शेतकऱ्यांना ते देतो, आम्ही हे देतो, आम्ही देतो, असं त्यांनी जे वल्गना केली आहे त्याच्यावर एका तरुणाने व्हिडिओ व्हायरल केला आहे, तो संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला आहे. आता सैनिक समाज पार्टीतर्फे माझ्या एक आंदोलन आहे की ही पार्टी आहे सैनिक आणि समाजाची, म्हणजे शेतकऱ्यांची पार्टी आहे. आपण महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एक फरमान काढलं होतं, शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठाला हात लावायचा नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या बबन काय लोणीकर यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे त्याला धडा शिकवण्यासाठी, बबनराव लोणीकर ह्या आमदाराला धडा शिकवण्यासाठी आणि याच्या प्रवृत्तीच्या आमदारांना, जे की याच्या प्रवृत्तीचे आहेत ते समाजाला त्यांचा गुलाम समजतात, स्वतःला मालक समजतात आणि सरकारी तिजोरीतून भली मोठे पगार आणि पेन्शनला लायक होतात, या लोकांना धडा शिकवायचा आहे. धडा त्याच्यावर, या आमदारावर अहिल्यानगर येथील मेहरबान कोर्टात फिर्याद दाखल होणार आहे आणि तो फिर्यादी मी आहे. फिर्यादी याचा अर्थ मी शेतकरी पुत्र आहे, भारतीय वायुसैनिक आहे, माजी वायुसैनिक आहे आणि स्वतः वकील आहे. त्यामुळं याला कायदेशीर मार्गाने जेणेकरून बबन लोणीकर याला आरोपी केले जाणार आहे आणि त्याच्या प्रवृत्तीच्या जे स्वतःला मालक समजतात अशा प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी हे आंदोलन, ही केस दाखल होणार आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला साक्षीदार म्हणून बोलवल्या जाणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे वकील असतील, मुंबई आणि गोवा बार असोसिएशनच्या वकिलांना माझं आव्हान आहे की माझ्या वकीलपत्रावर सही करण्यासाठी यावं. तुम्ही माझं वकीलपत्र घ्यावं, मी स्वतः केस लढू शकतो हे माहिती आहे, परंतु आम समाजातल्या नागरिकांना आधार द्यायचा आहे. यांचा जो गुलामगिरीमध्ये समाजाला ढकलण्याचा डाव आहे तो या केसद्वारे हाणून पाडला जाणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आणि शेतकरी पुत्र असणाऱ्या वकिलांनी सर्वांनी मिळून या केसला वकीलपत्र द्यायचं आहे आणि तुमचं साक्षीदार म्हणून पण यायचं आहे. कारण आजच त्या व्हिडिओची पेनड्राईव्हमध्ये घेऊन मेहरबान कोर्टात देण्यासाठी त्याची तयारी चालू झालेली आहे. त्यामुळे सत्व शेतकऱ्यांना गुलाम होऊ नका, जागृत व्हा. आपण यांचे गुलाम नाहीत हे साध्य करा, कारण आपल्याला गुलामीत राहण्याची सवय झालेली आहे आणि आपलं रक्त उसळत नाही असं त्या तरुणाने म्हटलेलं आहे. परंतु प्रत्येक शेतकऱ्याचं पुत्रांचं रक्त उसळतं आहे आणि तापतं आहे आणि जलन तयार होत आहे. खूप शेतकऱ्यांच्या मुलांची ही प्रतिक्रिया आहे, परंतु त्याला वाट देण्याचं काम सैनिक समाज पार्टीतर्फे मी करणार आहे. त्यामुळे मला संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा साक्षीदार म्हणून आधार हवा आहे आणि तुम्ही तो देणार अशी माझी खात्री आहे. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.